जेव्हा तुम्ही बोलता की ह्यांची सभा शे सभा शेवटची कधी होणार आहे काय माहिती, ज्या माणसाला शरद पवार कधी जातात ह्यांची चिंता पडली आहे, त्याच्या कार्यकर्त्यांनी तसंच वागावं ना. शरद पवारांचं नाव वापरू नका, आमचं म्हणणं होतं, सुप्रीम कोर्टाने ऐकलं
काल देखील अजितदादा म्हणतात की घडीनेच काम केलं सगळं, बारामतीमध्ये घडीनेच काम केलं, लक्षात ठेवा.
नाही. मग शरद पवारांनी काहीच केलं नाही ना. असं शरद पवार काहीच करू शकले नाहीत. सगळं केलं ते त्यांनीच केलं. शरद पवार काय कुठे काय करू शकलेत? ॲग्रिकल्चर मिनिस्टर्सला असताना बहात्तर हजार कोटीची कर्ज माफ झाली, थोडी शरद पवारांनी केली, यांनीच केली. अठ्ठ्याहत्तर साली बारामतीमध्ये एम I D C आणली, तेव्हा चड्डीत फिरत होते, तेव्हा ह्यांनीच आणली ती M I D C. Dynamics असे वेगवेगळे इंटरनॅशनल ब्रँड, फेरोरोशर, ह्या ब्रँड कोणी आणल्या? इथे एवढा सी एस आर फंड जातो, कोणामुळे जातो? सगळे ह्यांच्यामुळेच. हे आहेत म्हणून बारामती आहेत. तो मारुतीने ते असं बोटावर उचललेलं ना, तो काय कुठला तरी पर्वत, तसं यांनी बारामती बोटावर ठेवलंय.
सेंट्रल होत्या.
त्याच्यामुळे काय सगळं चाल, ते जे काय केलं ते त्यांनीच केलं. शरद पवार काय, त्यांची उंची काय, काय
सर, अजित पवारांनी मोकातला एक आरोपी आहे, त्याला सोडवण्यासाठी फोन केला होता
अजित पवार हे उपमुख्यमंत्री आहेत.
असं म्हणून अजित पवारांनी स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड करून घेतली.
असं.
असं आहे की माझा म्हणणं असं आहे की अजित पवार हा भोळा माणूस आहे, बोलून गेला की मोपकातल्या आरोपीला मी सोडवलं, पण मोपकातला आरोपी सुटू शकतो हे माझ्यासाठी आश्चर्य. म्हणजे हे पोलिसांवर उठवलेलं बोट आहे. मकोका लावताना मोठी फाईल तयार होते, त्याला खूप मान्यता घ्याव्या लागतात, तेव्हा कुठे मकोकाची फाईल तयार होते. आणि ते स्वतः सांगतात मी सोडवलं त्याला. म्हणजे क्रिमिनलायझेशन ऑफ पॉलिटिक्स, राजकारणाचं गुन्हेगारीकरण याच्यात येतच ना ते सगळं. आणि एवढा भोळा म्हणजे तो भोळा आहे म्हणूनच तो एवढा बोलून गेला पटकन. हे अजितदादांची कबुली हे त्यांच्या स्वभावाचं दर्शन आहे, आणि त्या दर्शनामुळेच ते फट म्हणजे त्या स्वभावामुळेच ते फसले. खरं त्यांना बोलायचं असतं वेगळं आणि बोलतात वेगळं. मला नाही वाटत की त्यांच्या मनात होतं की शरद पवार कधी मरणार ते सांगा, बोलून गेले, तर अर्थ हाच निघाला. आणि त्यांचे अनुयायी उगाच कारण नसताना माझ्या मागे लागतात. माझ्या मागे लागायला मला वेळ नाही तुम्हाला उत्तर द्यायला. असे हवा येऊ दे सांगितलेलं मी त्यांना पहिलंच द्यायचं आहे ना, हवा येऊ दे. आता त्यांनी त्याच्यात सांगितलं पंचवीस हजार इन्कम टॅक्स माफ झाला. पंचवीस हजाराचा इन्कम टॅक्स माफ होतो, महाराष्ट्राच्या देश नाही देशाच्या दृष्टीने मोठी गोष्ट आहे. पंचवीस हजार कोटीचा इन्कम टॅक्स माफ होतो, कोणालाही म्हणजे सर्वसामान्य माणसालाही आश्चर्य वाटेल. त्या आम्हाला एक काहीतरी चुकवलं की लगेच इन्कम टॅक्सची नोटीस येते, हजर व्हा, उत्तर द्या, सीएला पाठवा. यांचं बरं आहे, पंचवीस हजाराचा टॅक्स माफ केला. आता भोळा माणूस आहे, बोलून गेला पंचवीस हजार टॅक्स माफ झाला. पण महाराष्ट्राला माहिती मिळाली की कसा तत्परतेने हे कारभार करतात, किती किती कर्तव्यनिष्ठ खासदार आहेत आपल्या सत्ताधारी पक्ष आहे. आणि उगाच उल्हासनगरला येऊन ठाण्यात गुन्हेगारी वाढली आहे. ठाण्यात मला नाही वाटत मुख्यमंत्र्यांनी कुठला मकोकाचा आरोपी सोडलाय. ठीक आहे, मुख्यमंत्र्यांचं आणि आमचं वैचारिक वैर आहे, पण मुख्यमंत्री असे कधी वागताना बोलताना मला नाही दिसले की माझा पंचवीस हजार कोटी रुपयाचा टॅक्स माफ झालाय, माझं हे झालंय, माझं ते झालंय. आणि तो पण एकदम हसत हसत, आता परत मला करायला लावू नका. अरे हे गोल्ड मेडल मिळवलं की काय?
इलेक्ट्रॉनिक बॉन्ड कंपनी असे अनेक आरोप तुम्ही ट्विटरच्या माध्यमातून केलेले आहेत.
असं आहे की अनेक गोष्टी उघड होत आहेत. त्याच्यात एक मोठी गोष्ट आहे म्हणजे मेगा इन्फ्रास्ट्रक्चर काय इंजिनिअरिंग नावाची कंपनी आहे, ती आहे तेलंगणा बेस्ड. ते गेले अनेक वर्ष महाराष्ट्रात कॉन्ट्रॅक्ट घेत आहेत. त्यांचं एक समृद्धीला कॉन्ट्रॅक्ट होतं आणि एक कॉन्ट्रॅक्ट जे माझ्या लक्षात आलंय ते म्हणजे हा बोरिवलीचा हायवे, तो आहे चौदा हजार चारशे कोटीचा, बारा किलोमीटरचा आहे. चौदा चौदा हजार चारशे कोटीचा बारा किलोमीटरचा बोगदा. नंतर समृद्धी महामार्गावरती त्यांनी एक ब्रिज बांधला होता, छत्तीस कोटी रुपयांचा खर्च केला, पूल कोसळला. समृद्धी मार्गावरती एकतीस किलोमीटरचा रस्ता, टेंडर पंधराशे पासष्ट कोटी रुपये, म्हणजे त्यामुळे एका किलोमीटरचा खर्च येतो पन्नास कोटी. एका किलोमीटरचा जर खर्च पन्नास कोटी येत असेल तर काय सोन्याच्या मुलामा देणार की काय? आणि मग असंच होतं ना, म्हणजे तुम्ही टेंडर, आम्ही तुला टेंडर देतो बाबा, तू इथं टाक. आणि म्हणूनच त्यांना ते सांगायचं नव्हतं कोणाला, गुप्त ठेवायचं होतं, कोणाला कळूच द्यायचं नव्हतं. आणि एसबीआयने अजूनही चूक करून ठेवली आहे, ते पूर्ण माहिती देतच नाही आहेत. आणि तो कंटेम्प्ट ऑफ सुप्रीम कोर्ट आहे. मला वाटतं सुप्रीम कोर्ट यांनी हे गांभीर्याने घ्यावं.
असं तुम्ही सुप्रीम कोर्टाने सांगूनही ऐकणार नसाल तर देशात मग कुठलं न्यायालय आहे? ते सर्वोच्च न्यायालय ज्यांच्याकडनं आशा असते, त्यांनी सांगून जर हे लपवणार असतील तर या देशाचं दुर्दैव आहे. म्हणजे मी तुम्हाला आत्ता आत्ताच दाखवलं या मेगा इंजिनिअरिंग तर म्हणजे त्यांनी तर हजारो हजारो कोटी रुपयाची कॉन्ट्रॅक्ट मिळवली आहेत. कोण वेडा माणूस नाही हजार कोटी रुपये डायरेक्ट टाकायला इलेक्टोरल बॉन्डमध्ये. एक तर कंपनी आहे तीनशे कोटी रुपयाची कंपनी आहे, त्यांनी दिले पाचशे अकरा कोटी काहीतरी. म्हणजे आकडे पण एकदम चक्रावणार आहेत. आमचे हे आपल्या हायवेवरती ते काम करतात ते कोण, म्हैसकर साहेब, I R B, त्यांचे पण असे काहीतरी दोनशे चारशे कोटी रुपये आहेत. हे काहीतरी कोटी आहेत, किती पण दोन हजार चौदा साली दिलेत त्यांनी.
माहिती द्यायला वेळ लागतोय का? माहिती लपवली लपवली जाते, लपवली जाते.
माहिती द्यायला वेळ लागूच शकत नाही. असं आहे की सुप्रीम कोर्टाने सांगितलं की एक तर सगळे आजकाल टाक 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 समोर येतं, त्या वेळ लागतो. बँकेकडे सगळे, कोणी विकत घेतले बॉन्ड हे बँकेकडे, कोणाला गेले बॉन्ड हे बँकेकडे, बस तेवढंच सांगायचं, अजून काय सांगायचं. मी घेतले आणि तुला दिले ही माहिती तर बँकेकडे असेल. मी बॉन्ड घेतले, मी बॉन्ड घेताना माझं नाव तर बँकेला माहिती आहे, ते गुप्त ठेवायला सांगितलेलं. आणि हे पैसे कोणाला कोणी एनकॅश केले हे पण बँकेला माहिती आहे. मग हे लपवाछपीचे उद्योग कशाला? आणि एकाच बँकेत आहेत, State Bank of India Mumbai branch. म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया असा रोल का खेळते? म्हणजे state bank of India he independent authority आहे, त्याचा आणि सरकारचा काय संबंध
रजत कुमार हे निवडणुकाचे माजी आयुक्त होते, नंतर ते सचिव देखील झाले. <clears throat> याच मेगा कंपन्यांनी संबंध उघड असल्याचे तुम्ही आरोप केलेले आहेत.
नाही? आता याच्यातनं खूप आरोप येतील बाहेर. म्हणजे तो जो पूल होता तो तीन महिने झाला आणि कोसळला, साधी इन्क्वायरी पण नाही झाली महाराष्ट्रात. छत्तीस कोटी रुपयाचा पूल कोसळला.
एकाचा मृत्यू देखील.
समृद्धीवरती किती ऍक्सिडेंट झाले, समृद्धीला किती क्रॅक पडले. पंधराशे पासष्ट कोटी रुपयाचा त्यांना एक एक पार्ट दिला होता. म्हणजे त्याचं कॅल्क्युलेशन केलं ते एका किलोमीटरला एक एक काहीतरी पन्नास कोटी रुपये पडतात. पन्नास कोटी एका किलोमीटरला, साठ कोटी रुपये एका किलोमीटरला, हे कळतच नाही. रस्ते काय रस्ते आहेत की खाली सोनं बिनं टाकून ठेवलंय.
टेंडर असेल किंवा टेंडर
उद्या उद्या आचारसंहिता लागते अशी शक्यता आहे, तर काय वाटतं, तयारी झाली?
उद्या लागली तर काय लाग उद्या लागली काय ना आज लागली काय, काय फरक पडतो?
महाविकास आघाडीची आज बैठक देखील आहे.
असं आहे असं आहे दुर्दैवाची गोष्ट आहे.
थांबा जरा.
काँग्रेसची सगळी खातं खाती त्यांनी बंद करून टाकली, सील्ड. सगळ्या उद्योगपतींना भीती वाटते की बाबा आम्ही तुम्हाला पैसे दिले तर आमच्या मागे लागतील, त्यामुळे एकही उद्योगपती येऊन पुढे कुठल्याही इतर पक्षाला मदत करत नाही. इलेक्टोरल बॉन्ड्स बघितले तर कळतं की कोणाकडे किती पैसा आहे. आता फक्त ही लढाई होऊ शकते ती धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, कारण का जनतेला हळूहळू कळतंय की काय चालू आहे. महागाईवर बोलत नाहीयेत, बेकारीवर बोलत नाहीयेत, वाढलेल्या भ्रष्टाचारावर बोलत नाहीयेत, देशाच्या बिघडलेल्या धर्मस्थिती जी आहे, धर्मद्वेष वाढतोय त्याच्यावर बोलत नाहीयेत, मणिपूर सारख्या राज्यामध्ये महिलांना नग्न करून फिरवलं त्याच्यावर बोलत नाहीयेत. त्यांना कशावर बोलायचं नाहीये? धर्म आणि जात ह्याच्यावरच फक्त त्यांना राजकारण करायचं. अच्छा, ह्याच्यावरच राजकारण करत गेले आणि जनता फसत गेली तर आपला राजकीय अंत आहे. विवेक जर आपण बाळगला नाही आणि विवेकाने वागलो नाही तर मला पुढचं राजकारण कठीण दिसतं.
आजच एक दोन रुपयांनी डिझेल पेट्रोल भाव कमी झाले.
कामाचं टेंडर असू दे किंवा रेल्वेचं तिकीट असू दे, त्याची भाषा गुजराती आहे असं समोर आलेलं आहे की त्याकडे कसं?
म्हणजे आश्चर्य आहे की मुंबई महानगरपालिका मराठीत त्याची भाषा म्हणजे त्याचे व्यवहाराची भाषा मराठी आहे आणि टेंडर गुजरातीत निघतं, आणि तरी मराठी माणूस झोपलाय. घाटकोपरचं रेल्वे तिकीट गुजरातीत निघतं. अरे मराठी माणसा उठ, तुझा महाराष्ट्र घेतायत काढून. टेंडर मुंबई महानगरपालिकेचं मराठीत निघतं, अजून काय हवंय तुम्हाला? तुमची आडनावं पण गुजरातीत लावा असं सांगतील काही दिवसांनी हे सरकार. या सरकारने आतापर्यंत ऍक्शन घ्यायला हवी होती. मुंबई महानगरपालिकेच्या ज्याच्या हातात हे टेंडर निघालंय त्याला घरी बसवायला हवा होता. हा एकशे पाच हुतात्म्यांचा अपमान आहे. मुंबईत त्यांनी आम्हाला दिली आहे. आत्ताची जिवंत सत्ताधाऱ्यांपैकी एकानेही दिलेली नाही. एकशे पाच बळी गेलेत त्याच्यासाठी. मला वाटतं की ह्या विषयावरती सगळ्या पक्षांनी एकत्र यायला हवं आणि मुंबईत काहीतरी करायला हवं. असं हे चालणार नाही की मराठी भाषेवरचं अतिक्रमण. आपण किती वर्ष त्या मराठीचं गळा दाबची दाबला जाणार आहे. एक तिथे गेलं की कन्नड लोक मराठीचा गळा दाबतायत, इथे आलं तर गुजराती लोक मराठीचा गळा दाबतायत. आणि आम्ही शिवाजी महाराजांचं नाव घेणार राजकारण करताना, शौर्याचं नाव घेणार, संभाजी महाराजांचं नाव घेणार शौर्यासाठी.
ते आपल्या रयतेसाठी रडले होते. आजची रयत मराठी आहे, त्याची भाषा मराठी आहे, त्या मराठीवर भाषेवर अन्याय होतोय आणि आपण शांत बसलो.
सर, उद्या राहुल गांधींची यात्रा इथे ठाण्यामधून जाणार आहे, कसं असेल? आपण मागणी केली होती कळवा मुंब्रा इथून रूट तुमचा असावा, कशा प्रकारे असणार काही?
तुमचा मतदारसंघ कसे बघायचं आहे?
नाही नाही असं आहे की शेवटी महाविकास आघाडी म्हणजे इंडिया आघाडीचा ते नेते आहेत आणि त्यांनी ह्या यात्रेला अराजकीय म्हटलेलं आहे. त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे की त्यांनी आपल्या राजकीय पक्षाला मोठा करायचं ठरवलं नाही, तर देशातली वाढती जी काही धर्मांधता आहे, जो काही भ्रष्टाचार आहे, ह्या हे जे इलेक्टोरल बॉन्ड्स आहेत हा सर्वात मोठा स्कॅम असेल स्वतंत्र भारताचा, हे सांगणारे पहिले राहुल गांधी होते. तेव्हा त्यांच्याकडे पप्पू म्हणून सगळ्यांनी दुर्लक्ष केलं. आज देशाला कळतंय किती हजारो कोटी रुपयांचा फ्रॉड कसा झालाय तो. त्याच्यामुळे राहुल गांधी हा एक वेगळ्या विचारांचा वेगळा माणूस आहे. राजकीय झेंडा हातात न धरता तिरंगा वाचला पाहिजे, हा देश वाचला पाहिजे, या देशाचं स्वातंत्र्य वाचलं पाहिजे, या देशाची लोकशाही वाचली पाहिजे, या विचारांनी ते बाहेर पडले. आणि जवळजवळ आता अख्खा भारत त्यांचा फिरून होत आहे, शेवटच्या टप्प्यामध्ये ते येत आहेत. ठाण्यातनं ते मुंबईकडे रवाना होतील आणि उद्या शिवाजी पार्कला महामेळा मेळावा होईल आणि तिथे समाप्त होईल यात्रा.
सर, महाविकास आघाडीची आज बैठक आहे, मात्र या बैठकीला आम्हाला बोलवलेलं नाही असं प्रकाश आंबेडकर म्हणतायत. तर पाच जागांवरती तीनही पक्षांचा ताळमेळ नाहीये.
मला त्याच्यावरती काही बोलायचं नाही. आमचा ताळमेळ झालेला आहे, आमच्यामध्ये कुठेही मतभेद नाही आहेत. आमची एवढीच इच्छा आहे आणि हात जोडून विनंती असतील प्रकाश आंबेडकरांना की तुमचे आणि आमचे विचार सारखे आहेत. ज्या शक्तींशी लढायचे ते तुम्ही ज्या शक्तींशी लढू इच्छिता त्याच शक्तींशी आम्ही लढू इच्छितो. तुम्हाला कुठल्या जागा पाहिजे सांगा, आम्ही तुम्हाला देतो, ही आमची भूमिका आहे. आमच्यात कितीही मतभेद असले तरी आम्हाला तुम्ही हवे आहात. आम्ही आमचे मतभेद सेटल केलेले आहेत. त्याच्यामुळे मला ते ते आदरणीय आहेत. आंबेडकर साहेबांचे म्हणजे बाबासाहेबांचे ते वारसदार आहेत आणि रक्ताचे वारसदार आहेत. भले आम्ही विचारांचे वारसदार असू पण ते रक्ताचे वारसदार आहेत. त्यांच्या आजोबांनी लिहिलेलं संविधान जे जगातलं सर्वोत्कृष्ट संविधान मानलं जातं, सगळ्या भाषांचा, सगळ्या प्रांतांचा, सगळ्या धर्मांचा अभ्यास केलेल्या एका म्हणजे असामान्य बुद्धिमत्तेच्या माणसाने लिहिलेलं ते संविधान आहे. हस्तलिखित संविधान आहे, बाबासाहेबांनी हाताने लिहिलेलं संविधान आहे. ते संविधान जात आहे असं दिसतंय, तर कसला आपण इगो बाळगायचा? या देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे असं म्हणून हजारो जण फासावर चढले, त्यांना स्वातंत्र्य दिसलंही नाही.
आपण जेव्हा एक ध्येय मनाशी बाळगतो तेव्हा मी मागे राहतो, माझं ध्येय पुढे असतं. मला वाटतं आजही मी हात जोडून विनंती करेन आंबेडकर साहेबांना की साहेब तुम्ही सांगाल तसं, पण तुम्ही आम्हाला ढकलू नका बाहेर. एकदाच हातात हात घेऊया आणि महाराष्ट्रात आपण धर्मांध शक्तींना रोखू शकतो हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दाखवून देऊया.
स्टेट बँक स्टेट बँक इंडियानं इलेक्ट्रॉल बॉन्डचे नंबर जाहीर करणं अपेक्षित होतं, त्यामुळं कोणती रक्कम कोणाकडे गेले हे कळणं अपेक्षित होतं, मात्र माहिती लपवली आहे.
सर काल
कसं बघता, का लपवताय
ते कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे, तो कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे. ते का लपवतात हेच प्रश्न आहे ना. तुम्हाला एवढी गुप्तता का बाळगायची आहे, तुम्हाला का सांगायचं नाही लोकांना, हा प्रश्न निर्माण होणारच ना.
सर काल लंके असतील, वसंत मोरे असतील, सर्वच जण आता पवारांना येऊन भेटत आहेत, कसं बघतात?
सर? नाही.
वसंत मोरेंनी आज संजय राऊत यांची देखील भेट घेतली.
त्यांची
लंके, राऊत हे सगळे मोठे विषय आहेत, मी त्याच्यामध्ये नाही आहे, त्यामुळे मी काय त्याच्यावर बोलणं योग्य होणार
सर, महायुतीतल्या आमदारांना कुठेतरी भाजपकडून धडे मिळत आहेत का असा प्रश्न उपस्थित होतोय. राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या एका आमदाराने नाव नका सांगू असं सांगून असं सांगितलेलं की पवारांवर आणि ठाकरेंवर आम्हाला टीका करायला सांगतायत, मात्र आम्ही हे मान्य केलेलं नाही.
नाही. ठीक आहे, आता ते ते त्यांचं त्यांनी बघावं, मला काय त्यांनी टीका जरी केली तरी काय माझी ना नाही, टीका नाही केली तरी माझी काय ना नाही. ज्या बापाने जन्म दिला, ज्या बापाने निवडून आणलं, ज्या बापाने हाताने चालून हाता हाताला धरून चालायला शिकवलं, त्या बापाला खाली पाडायचं काम तुमचे नेते करतायत आणि तुम्ही त्यांच्याबरोबर आहात. तुम्हाला जनतेला उत्तरं द्यावी लागतील, आम्हाला नाही. इलेक्शन कमिशननी पण काल सांगितलं, तुम्ही त्या चेहऱ्यावरती निवडून आलेले आहात. तुम्ही दोन हजार एकोणीस साली कोण म्हणतं, इलेक्शन कमिशन, निवडणूक आयोग म्हणतं की तुम्ही तो त्या चेहऱ्यावरती जिंकलेले आहात. जे निवडणूक आयोगाला समजतं ते आमदारांना समजत नाही. हे काय हजार कोटी रुपये मिळतील गावासाठी, त्याच्यातले दहा टक्के असं गणित लावत गेले.
तर ठाण्यासंदर्भात एक प्रश्न होता. ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये अजून एकतर महायुतीचा उमेदवार ठरत नाही, रस्सीखेच सुरू. दुसरीकडे तीन जे महत्वाचे नेते आहेत ते एकमेकांवर आरोप करायला, म्हणजे गेल्या दोन तीन दिवसापासून एकमेकांवर आरोप करायला, नरेश म्हस्के, आनंद परांजपे आणि दुसरे संजय केळकर यांनी थेट मुख्यमंत्र्यांवर निशाणा साधलाय की आम्हाला मुद्दाम बाजूला केलं जात आहे.
शीतयुद्ध महायुतीत
काय वाटतं ठाणे लोकसभा मतदारसंघाचं काय होईल?
हे बघा, तुझ्या घरात जर भांडण झालं तर बाजूच्यानी कशाला पडावं तुझ्या घरात येऊन? तुझ्या घरातलं भांडण तू मिटव, मग भाषा बाजूच्या कशाला भाष्य करावं तुझ्या घरात? तुझ्या नवरा बायकोचं भांडण झालं तर आम्हाला काय करायचं? तू मिटव एवढंच मनाने मनातनं प्रार्थना करू. आमची प्रार्थना असेल की बाबा या नवरा बायकोचे भांडण मिटू दे, तसं त्यांचं वाईट व्हावं असं मी कधीच म्हणणार नाही. महाराष्ट्र मजा बघेल.
बायका.
ते पवार गटात जाण्यास इच्छुक आहे भाजपचे.
माढ्याचे.
हे बघा, म्हाडा हे हे सगळे मोठ्या मोठ्या गोष्टी आहेत, त्याची उत्तरं तुम्ही पवार साहेब आणि जयंत पाटील साहेबांना विचारा. याची छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात त्याची माहिती मला विचारा, मी देत जाईन. या मोठ्या गोष्टी आहेत.
तुम्ही राष्ट्रीय सरचिटणीस आहात सर.
मी राष्ट्रीय सरचिटणीस नाही चिटणीस साहेब, पण मला काही जबाबदाऱ्या दिल्या आहेत. जसं कोर्ट तूच बघ, निवडणूक आयोग तू जात जा, असे जे छोटे किंवा छोट्या छोट्या सभेंना तू जात जा, पत्रकारांशी तू बोलत जा, अशी छोटी कामं मला दिलेली आहेत, ती मी विमाने बारे पार पडतो.
पवार साहेब म्हणाले की माझं नाव शरद पवार हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर निलेश लंके असतील किंवा तात्या असतील पुण्यातले, मुलाखतीला सुरुवात झालेली आहे.
नाही नाही असं आहे की असं आहे असं आहे की अजित पवार जे खुल्या दिलाने बोलले ना की मी मोक्कातला आरोपी सोडवला, अजित पवारांनी किती खुनातले किती आरोपी सोडवले ते आम्हाला माहिती आहेत ना.
कसं बघताय?
आणि पवार जेव्हा हे बोलतात पवार साहेब तेव्हा त्यांनाही माहिती असतं. त्यामुळे हे बंद मुठ्ठी लाख की खुल गई तो खाक की, ते स्वतः बोलले नसते तर आम्ही बोललो नसतो. मग उगाच त्यांच्या गटाने आमच्यावर टीका करायची, अरे तुमचा नेता बोलला ना आम्ही मोक्कातनं सोडवला, पंचवीस हजार टॅ इन्कम टॅक्स माफ करून घेतला, मी थोडी बोललो. मी आरोप केले असते तर तुम्ही माझ्यावर आरोप करा, नाही तर तुमच्या नेत्यांनी बोलल्यावर त्याच्या भोळ्या स्वभावाचं कौतुक केलं तरी तुम्हाला राग येतो यार.
मिटकरी म्हणतात की ते भोळे बाबडे, मात्र तुमच्यासारखे कपटी नाही, असं तुमच्यावर आरोप आहे.
ठीक आहे ना, मला त्यांनी म्हणणी मी माणसाचं राजकीय वय बघून स्टेटमेंट्स देत असतो. याचं राजकीय वय तीन वर्षही नाही, बालक अजून रांगणारा बालक आहे तो यार, काय तुम्ही बोलताय. पाच हजार रुपयावरती स्वतःचं ज्ञान विकणारा माणूस तो अजितदादांना आवडला चांगलं पाठांतर करतो म्हणून, त्या तीन वर्षाच्या रांगणाऱ्या बालकावरती तुम्ही मला बोलायला सांगता. अहो माझी किती वर्ष गेली. शरद पवारांनी सांगितलं ना दिवशी माझ्याबद्दल बोलताना की राष्ट्रीय पातळीवरनं तो काम करत आलेला माणूस आहे, किंवा त्याला काय बोलायचं याचं मार्गदर्शन कोणी करू नका, आणि तो जो बोलतो ते पक्षाची भूमिका असते, हे सरळ स्टेटमेंट दिलेलं आहे त्यांनी. त्यामुळे माझं राजकीय वय शरद पवारांनी सांगितलेलं आहे. असल्या लोकांना कुठे उत्तरं देत बसता हो.
हिंदी आता.